हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथे गावाकडून अशी छान हरभऱ्याची भाजी आणलेली आहे. तिला आता आपण निवडून स्वच्छ तिला मी आता लसूण टाकून छान भाजी बनवणार आहोत. तर चला आता आपण बघूया कशी बनवायची ते. तर इथे मी भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, त्याच्या काड्या काढून घेतलेल्या आहेत. घ्यायची झटकून घेतली की त्याच्यातल्या आळ्या निघून जातात.
इथे बघू शकता आपण भाजी छान निवडून घेतलेली आहे. आता आपण 2 मिरच्या आणि मी लसूण असा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, जाडसरच ठेचायचा हा. तर आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तेल आपलं तापून झालेलं आहे. तर अर्धा चमचा आपण जिरे टाकायचे. जिरे टाकून झाले की आपण लगेच आता ही लसूण आणि हिरवी मिरची 2च मिरच्या मी ठेचून घेतल्या, जास्त नाही ठेचल्या. तर हे याच्यात टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी छान अशी परतून झालेली आहे. याच्यात आपण आता थोडी हळद टाकून घ्यायची. हळद टाकून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची, झटकून टाकायची ही भाजी. भाजी टाकल्यानंतर हिला अशी छान परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. तर आता आपण अशी ही भाजी अशी झटकून झटकून टाकायची आहे, कारण ही आपण शेतातून ताजीच तोडून आणलेली आहे, त्याच्यामुळे मी हिला धुवून नाही घेतली, अशीच टाकणार आहे. त्याची पूर्ण मग धुतल्यामुळे चव निघून जाते. तर अशी झटकून टाकायची तिला हे अशा पद्धतीने. तर सगळी भाजी आपण याच्यात टाकून मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये, हे अशा पद्धतीने इथे बघू शकता. तर आता आपण लसणाची फोडणी करून त्याच्यात भाजी टाकून घेतली. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आता आपण वरून याच्यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट ते फोडणीत जळून जातं म्हणून मी वरून टाकते ह्या अशा पद्धतीने. दीड चमचा आपण लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. हे तिखट टाकल्यानंतर छान याला परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण भाजीमध्ये हे अशा पद्धतीने. आता इथे अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊयात. तर इथे अर्धा चमचा आपण मीठ टाकून घ्यायचे हे अशा पद्धतीने. मीठ टाकल्यानंतर याला चांगली भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे हे अशा पद्धतीने. ते हलवत राहायची.
याला आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. कमी गॅस करून थोडी तिला शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपण आता थोडासा पाण्याचा हा शिपका मारून घेतलेला आहे या भाजीला, कारण जळू नये म्हणून, खाली लागू नये म्हणून अशा पद्धतीने आणि मिक्स करून याला आता छान शिजवून घ्यायची आहे. आपण थोडासा पाण्याचा सबका मारून घेतलेला आहे. आता हिला 10-15 मिनटं आपण झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. वाफेवर शिजू द्यायची आहे. आता तिची हरभऱ्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. माझे व्हिडिओ रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीची हरभऱ्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा, छान लागते. हिला आता आपण चांगली मिक्स करून घ्यायची, मीठ तिखट वगैरे. नंतर 10-15 मिनटं थोडी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. ह्या अशा पद्धतीने 10 मिनटात आपण याला शिजवून घ्यायची. गॅस ठेवून झाकण ठेवून शकता. अशी छान आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशी हरभऱ्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून खा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष हे सगळ्यांना सुखसमृद्धीचं, आनंदाचं जावो.